अरे कोण तुझं नेत असतं गडे, बाबाकच जावं लागतंय.
हो, रोज पडत आहे, एक बी राहत नसत आपलं.
बघ ना, तिन्ही वाघुरी पडलेले, वाघूर पण तोडली की. कोण नेत असन रस?
का माहिती बाबा.
नुसता गटाव नुसता करंड्यानं थांबतो बघ. हे काय इथं करंड्या पडल्यात, कुणीतरी ससा काढून न्यायला का?
कोण लागा
हम्म नुसता गटावर रे, त्याला धावतोच रिंगण मी.
हे का बघ नाही तर केस ते पडले तर.
ससे नेणारा नुसता गटावर रे, त्याला धावतोच मी जरा.
हे तर एकदा झालं नाही, लय बरं झालं रे. जाऊ ते एकदा त्या बाबाकडे आपण.
जाऊत गडी.
चल जाऊ.
बाबा तरी काहीतरी हे करील. करंडी तरी कुठे घेऊन चाललोय, टाकीत आहे बाबा.
बाबा बे हायत का नाही काय माहिती आता. अरे हायत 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 बाबा.
बाबा तुमचे भक्त आहेत बाबा.
हा, काय समस्या आहे सांगा. अना केळ डझन,
आम्ही बाजारालाच गेलो नाही तर तुला कुठून डझन भर केळं आणायचे?
अरे बाबा आमचे तसे नाहीत म्हणत, आमचे म्हणते अलख निरंजन.
हा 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 आम्हाला हा
मला आपला वेगळा ऐकू होते का?
हा तुमच्या का थोडासा बदल असेल.
तसंच
अना केळ डझन.
बघा बरं ते बाबा तसंच म्हणजे दाजू
अहो ते अलख निरंजन म्हणतात, अलख निरंजन.
तसं आहे का?
हा
अलख निरंजन असो अगर कलक निरंजन असो, आमची जी समस्या आहे ती सोडवा तुम्ही.
मग तुम्ही बाबा पुढे बोला ना बाबाला, मग मला काय सांगता?
हे बोल रे आपली समस्या.
बाबा माझी एक समस्या आहे.
पुढे
मी मागे सरतो.
ए नीट बस, आता जळशील, सरळ बस.
पुढे तितका बी नको येऊ, जरूर भस्म होचे न्यारेशीच्या अलीकडे आला.
बाबा आम्ही पेरला भुईमुग, त्याच्यात रोज एक ससं येत होतं.
हा हम्म
मग आम्ही एक दिवशी वाघूर लावली, वाघूर लावली ते ससंच कोणीतरी नेलं
हा एक बार नेलं का अनेक बार नेलं?
अनेक बार.
हा तेच केस पडेल होते का वाघुरीत?
हो
अरे वाघूर पाडून पळून गेला असन,
हो नाही बाबा, केसच पडलेले.
अंग धडकून गेला असन.
अहो धडकून पुन्हा निघतच नाही ना एकदा मध्ये धडकाल्यावर.
थांब थांब, दृष्टीनं बघतो. <laughs> ओ मना केळ.
बाबा डोळ्यात काढा जात्यान.
अरे असं म्हणू नको बालका. अरे तुझे एक बार नाही, दोन बार नाही, चार बार नाही, सात बऱ्याच सस चोरून येत आहे.
खरं ना बाबा?
बाबा म्हणतोय ते खरंय.
बरोबर आहे. हो
सात बारा चोरीला गेले म्हणतोय.
कळत आहे बाबा.
हा एकशे एक टका. बाबा
हम्म बोल बालका.
फक्त तुम्ही त्या माणसाचं नाव सांगा आम्हाला.
अरे मी त्याचं नाव सांगन, पण दोनशे रुपये द्यायले पाहिजे.
अहो देऊत ना बाबा, दोनशे का तीनशे देतोच बाबा.
दे मग.
अहो बाबा दे ना, आताच नाही ना.
आमचे बाबा काय फुकट बघत नाहीत, फुकट बघत नाहीत आमचे बाबा.
अरे पाया पैसे ठेवले तर तुझी स्वल्प समस्या होईल. हम्म
शंभर शंभर.
हा का? हे पण माझे शंभर तुम्हाला.
आणि आणि शंभर म्हणलास
नाही बाबा आता एवढेच आहेत.
म्हणलास कसा?
म्हणलं मला वाटलं असते ना खिशात. ते धरा.
तर एवढे शंभर शंभर निघले.
बर, तुझा सस नेणार लांब तर नाही, पण तुझा शेजारी आहे.
बाबा नाव काय सांगत त्या पाणी आपल्याकडं.
अरे तोपर्यंत आपण गाव बदलायचं. आणि बालकांनो तुम्हाला गोष्ट सांगतो, आणि जे पण कुठले पैसे चोरीन त्याची दुप्पट समस्या वाढत असते. खरे.
कशाला किती तिच्या बाबाचे शंभर रुपये आणि सारा फराब द्यायचा एखादा.
कोण
आणि निघा. अरे
बाबा?
स्वल्प समस्या होणार नाही.
बाबा माहित कसं होतं काय की बाबा नाही.
आता दाखवू त्याला.
चेल्या गेले का?
हो.
चेल्या भागलं आपलं.
अहो बाबा ते सगळं खरंय, पण तुम्ही नाव सांगत जाऊ नका हो.
अरे चेल्या, ते आपल्या गेलं आपण गाव बदलून जायचं. खरे का ना आयडिया?
हो खरी खरी, पण बाबा कितीतरी गाव बदलायचे आपण आतापासून दहा पंधरा गाव बदलले बघा आपण.
हा, किती पैसे आले सांग मला.
माझ्या काय लक्षात नाही बाबा, मी शाळा शिकायला नाही, मला हिशेबच करत नाही बघा.
आपण पोट भरलं का नाही?
हम्म.
भरलं ना?
हो
आपलं कामच तेवढे.
बाबा तुम्ही किती शाळा शिकला तो?
मी काय गप्पे चाळीस वर्ग वर्गात होतो मी.
हो गप्पे चाळीस म्हणजे काय असतो बाबा? तुम्ही म्हणतात गप्पे चाळीस वर्ष मी वैद्य शिकलो, गप्पे चाळीस म्हणजे काय असतं?
अरे तू शिकला नाहीस ना?
हा हा नाही
शिकला नाहीस, तुला कसं कळन?